गैर शासकीय एजंट दलालामार्फत बांधकाम कामगार योजनाचा बोजवारा याची सविस्तर हकीकत अशी की महाराष्ट्र शासनाच्या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत गृह उपयोगी वस्तू संच वाटप केंद्र हे सर्व गैरशासकीय व्यक्तीकडून चालवत असल्याचे स्पष्ट दिसते. सदर वाटपात अनेक प्रकारचा गोंधळ पाहावयास मिळाला. गृह उपयोगी संच हे शहर जिल्ह्यातील कामगार संघटनेमार्फत काहीतरी चिरीमिरी घेऊन टोकन घेऊन प्रथम प्राधान्याने दिले जात असल्याचे कळते. गेल्या चार दिवसांपासून संपूर्ण जिल्ह्यातील कामगार नसलेल्या परंतु गैरमार्गाने कामगार कार्ड व गृह उपयोगी संच मिळवणाऱ्यांची संख्या अधिक होती. खरे लाभार्थी मात्र दोन तीन दिवसांपासून घरदार कुटुंब सोडून उपासनीपोटी संच मिळवण्याच्या प्रतीक्षेत भर उन्हात बसलेले दिसत होते. कामगार महासंघाने प्रत्येकी शंभर संचाची मागणी केली होती, परंतु चर्चेअंती महासंघाच्या सोळा कामगार संघांना प्रत्येकी पन्नास संच दिल्याचे महासंघातील दोन सदस्यांनी आम्हास सांगितले. महाराष्ट्र शासनाच्या अंगीकृत असलेल्या कामगार आयुक्तामार्फत कार्यालयीन कर्मचारी मार्फत वाटप होणं गरजेचं असताना संच वाटप कोणाच्या अधिपत्याखाली यांचे उत्तर वाटप करणाऱ्या गैरसरकारी एजंट दलालांनी सांगण्याचे धारिष्ट दाखवले नाही. एकीकडे शासनाने कामगार हितासाठी काम करीत असल्याचे सांगते, परंतु प्रत्यक्षात मात्र Solapur आतील कामगार संघटना व कामगार आयुक्त संगनमताने बेजबाबदारपणे गैरमार्गाने आपली उकल पांढरी करत असल्याचे संतप्त कामगारांनी नागरिक आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
मी कविता करजगी बोलते. आम्ही इथं पाळीला ह्या भांड्यासाठी आलो. बुधवारी सकाळी सात वाजता आलो आम्ही, तरीसुद्धा तीन दिवस झाला. आधीचे नंबर म्हणून आत सगळं ब्लॅकने कुपन घेऊन विकणं चालू आहे. पाळीला बसून कंटाळा आला, लेकरं बाळा सगळे सोडून. प्रत्येक ठिकठिकाणी तुम्ही केली पाहिजे सोय, याची तुम्ही दखल घ्या. आमची हीच विनंती आहे तुम्हाला.
किती दिवस झाला?
आज तीन दिवस झाला आम्ही नंबरला येतोय. रोज आम्हाला म्हणतात उद्या या, उद्या या, आणि आतून सगळे विकायला आलेत.
पण खेदजनक असं आहे की इथं परगावची जी लोकं आलेले आहेत, मंग करमाळा वगैरे पंढरपूर जी लोकं आलेले आहेत, इथं मुक्कामनं काल आले होते. बुधवारी एक दिवस ते कुपन द्यायचं असतंय, तरी ते आलेले जे खरी लाभार्थी होती, जे पाहिजे म्हणून आली, त्यांना मिळालेलं नाही.
होय.
इथं गोलमाल आहे सगळं, एजंटचा इथं सुळसुळाट आहे.
म्हणजे कशा प्रकारे जरा सांगा.
कशा प्रकारे म्हणजे ते जे लाईनीत थांबली होती त्या लोकांना ह्यांनी कुपनच दिले नाही, token black black केलेला आहे.
token black दिलं. किती रुपये घेतले ते का?
काय आता आपल्याला आपण लाईनीत उभा राहून घेतलेला आहे, ज्याच्याकडून हजार ते दीड हजार रुपये घेतलेले आहेत.
आणि इथं म्हणजे ती बोलतेत की आम्हाला साहेबाला सुद्धा वरती द्यावं लागतात पैसे. ते आलेले जे खरी लाभार्थी होती, जे पाहिजे म्हणून आली, त्यांना मिळालेलं नाही. इथं गोलमाल आहे सगळं, एजंटचा इथं सुळसुळाट आहे.
म्हणजे कशा प्रकारे जरा सांगा.
कशा प्रकारे म्हणजे ते जे लाईनीत थांबली होती त्या लोकांना ह्यांनी कुपनच दिले नाहीत.
Token black
token black black केलेला आहे.
किती रुपये घेतले ते का?
काय आता आपल्याला आपण लाईनीत उभा राहून घेतलेला आहे, ज्याच्याकडून हजार ते दीड हजार रुपये घेतलेले आहेत.
एक हजार रुपये घेतले म्हणते.
ते आलेले जे खरी लाभार्थी होती, जे पाहिजे म्हणून आली, त्यांना मिळालेलं नाही. इथं गोलमाल आहे सगळं, एजंटचा इथं सुळसुळाट आहे.
म्हणजे कशा प्रकारे जरा सांगा.
कशा प्रकारे म्हणजे ते जे लाईनीत थांबली होती त्या लोकांना ह्यांनी कुपनच दिले नाहीत.
Token black
token black black केलेला आहे.
किती रुपये घेतले ते का?
काय आता आपल्याला आपण लाईनीत उभा राहून घेतलेला आहे, ज्याच्याकडून हजार ते दीड हजार रुपये घेतलेले आहेत.
एक हजार रुपये घेतले म्हणते.
कुठलं आता का ते नाव सांगते ते? हो.
पैसे दिले का झाला एजंट तो?
हो.
कोण आहे नेमकं?
नाही, हा बाहेरचे लोक हो एजंट.
हा, आपलं आता का ते नाव सांगते ते? हो.
पैसे दिले का झाला एजंट तो?
हो.
कोण आहे नेमकं?
नाही, हा बाहेरचे लोक हो एजंट.
मग हे तर सध्या काय कुपन जरा पळापळ आहे, बाहेरच्या बाहेर मिळते ती, बाहेरच्या बाहेर. इथं काय एजंट लोक म्हणजे अशी बाहेर सोडली ती ती गपचूप घेते, हजार रुपये घेते ती, कुपन देते ती. इथे काय म्हणजे सक्सेस नाही आणि वेळची वेळ माघार काय फिरायची काय लक्ष नाही, दोन दोन दिवसात मुक्काम पडतो.
कुपन कोण देत आहे?
बाहेर देते पाठवून.
बाहेर म्हणजे एजंट?
हो, बाहेर देते.
एजंट म्हणा की एजंट.
हो, एजंट लोकच बाहेर, आम्ही एजंट म्हणते ती बाहेरची देते.
हे विशेष वृत्तांकन केले होते संपादक मुकुंद उकरंडे यांनी.